शिवसेनेचे नेते मंत्री संजय शिरसाट यांनी एक खळबळजनक दावा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा Sharad Pawar हे आगामी काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नसते, असं सांगत त्यांनी या शक्यतेनं कुणालाही आश्चर्य वाटू नये असा सूचक इशारा देखील दिलाय. दरम्यान शिरसाट हे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांना त्याबाबत माहिती असेल असा टोला अंबादास दानवे यांनी लगावलेला आहे.
Sharad Pawar भाजप प्रणित एनडीएत सामील होतील. निवडणुकीच्या तोंडावर संजय शिरसाटांचं भाकीत. पवारांबाबतच्या भाकितावर भाजपची सावध भूमिका. विधानसभा निवडणुकीच्या निकालापासून Sharad Pawar हे भाजप प्रणित nda आघाडीत जातील अशी चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी निवडणुकीच्या तोंडावर मोठं भाकीत केलंय. Sharad Pawar लवकरच एनडीएत सामील होतील असं त्यांनी सांगितलंय. एवढंच नाही तर राजकारणात काही शक्य असल्याचं सांगून त्यांनी केलेला दावा खरा असल्याचंही ठासून सांगितलंय.
Sharad Pawar भविष्यात काही करू शकतात. शरद पवारचं खासियतच ती आहे. शरद पवारचं आयुष्याचं राजकारण जर पाहिलं आयुष्यभराचं तर त्यांनी अशाच सगळं काही उलटापालटी सर्व केलेले आहेत. म्हणून शरद पवारकडून तुम्ही एकाच साईडने ते राहतील अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. शरद पवारांनी वेळेनुसार आपल्या भूमिकाही बदललेल्या आहेत, पक्षही बदललेला आहेत आणि पक्ष विलीन सुद्धा केलेला आहे.
NDA मध्ये आले तर कवर वाटत.
कशातही जाऊ शकतात ते. त्यांची मानसिकता काय असेल किंवा ते काय निर्णय घेतील हे फक्त Sharad Pawar स्वतः जाणतात.
संजय शिरसाटांनी केलेल्या भाकितावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं फिरकी घेतली आहे. शरद पवारांच्या nda प्रवेशाबाबत भाकीत करणारे शिरसाट हे राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत असा टोला अंबादास दानवे यांनी लगावलाय.
संजय शिरसाट हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत. त्यांना NDA, Sharad Pawar यांच्या पक्षाची जास्त माहिती असेल. मला काही याच्यातलं जास्त ज्ञान नाही, एवढंच सांगतो.
शरद पवारांच्या nda सहभागावर भाजपनं सावध भूमिका घेतली आहे. एनडीएत कुणाचा समावेश करायचा त्याबाबतचा निर्णय घेण्याचे अधिकार दिल्लीतल्या नेत्यांचा असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
आज NDAचा निर्णय घ्यायचे अधिकार तर मला नाही आहे, ते केंद्रीय भाजपाला आहे. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहाजी, नड्डाजी आणि आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. पण महाराष्ट्रामध्ये आत्ता आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये भाजपा सेना महानगरपालिकेत एकत्रित लढतो आहे. नगरपालिकेत बघा, आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं लढलो. त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी आमची निवडणूक लढलो. पुढे जिल्हा परिषद आहे. त्या त्या स्थानिक राजकारणामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, स्थानिक लेवलला कुठल्या युत्या होतील, जास्त अधिकार आम्ही स्थानिक लेवलला दिले आहे आणि त्यामुळे त्या त्या लेवलला ठरत आहे, होत आहे. याचा अर्थ महायुतीवर काही परिणाम होणार नाही, राज्याच्या महायुतीवर कुठलाही परिणाम होणार नाही.
राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं सुरू झालेल्या या चर्चांना ठामपणे इन्कार केलाय. निवडणूक प्रचारात सत्ताधाऱ्यांकडून पवारांबाबत फेक नॅरेटिव्ह पसरवला जात असल्याचा आरोप जयंत पाटलांनी केलाय.
च्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीनं काही लोकांचा प्रयत्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका या Mahavikas Aghadi ज्या शहरात शक्य आहे त्या शहरात Mahavikas आघाडीबरोबर लढवायचा हा प्रयत्न आमचा आहे आणि मला वाटतं तो यशस्वी होईल.
Sharad Pawar एनडीएत सामील होतील या चर्चांना उधाण येण्याची कारणंही तशीच आहेत. जे अजितदादा एनडीएचे घटक पक्ष आहेत त्या अजितदादांसोबत शरद पवारांच्या निवडणुकीत आघाडीसाठी चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. त्यातच आता शिरसाट आणि पवारांबाबत भाकीत केल्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.